जून महिना म्हटलं की शाळा चालू होतात. नवीन शाळा, नवीन टिफिन, टिफिनमध्ये छान छान पदार्थ असेल तर डबा देखील संपतो, नाहीतर मग मुलं कंटाळा करतात खायचा. तर आज आपल्याकडे आहे फ्लॉवर. तर फ्लॉवर तर बऱ्याच मुलांना आवडत नाही, पण अशी भाजी तुम्ही फ्लॉवरची डब्यामध्ये द्याल ना तर मुलं नक्कीच डबा संपवतील. तर आपण फ्लॉवर गड्डाच धुवून घेतला पाण्याखाली आणि तरी देखील त्याची ही या पद्धतीने आपण फुलं काढून घेणार आहोत. हातानेच ही फुलं काढून घ्यायची. देठाकडचं साईड आपण कापून घेतली आणि ही फुलं काढून घ्यायची. चाळणीमध्येच काढून घेतली, कारण प्रत्येक फुल आपल्याला पुन्हा नळाखाली चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पावसाळा म्हटला की फ्लॉवरला अळी कीड असण्याची शक्यता असते, म्हणून ही फुलं चांगली धुवून घ्यायची. मोठं फुलं आहे त्याला थोडंसं मी कापून घेतलं आहे, बारीक करून घेतलं आहे. तर बाजूला आपण एक तांब्याभर पाणी उकळत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. तर ही फुलं चांगली धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण आता उकडायला घातली आहेत. तर 3च मिनिट आपल्याला ही फुलं फ्लॉवरची उकडून घ्यायची. मध्ये एकदा 1 मिनिट झालं मी मिक्स करून घेतली आणि छान अशी 3 मिनिटामध्ये अर्धवट उकडली जातात. चाळणीमध्ये काढून घेतली. एक मोठा बटाटा देखील घेतला आहे. आपण फ्लॉवरमध्ये बटाटा देखील घालतोय. बटाट्याची साल काढून त्या चांगल्या फोडी करून घेतला. खूप पातळ नाही, या पद्धतीने फोडे करून घ्यायच्या आणि पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या, म्हणजे स्टार्च निघून जातात. आणि चांगल्या सुकवून घ्यायच्या कपड्यामध्ये, म्हणजे आपण तेलामध्ये या चांगल्या क्रिस्पी करून घेणार आहोत. 2 चमचे तेलामध्ये मस्त क्रिस्पी होतात, पण त्या तेलामध्ये टाकायच्या अगोदर कपड्याने चांगल्या पुसून घ्यायच्या, कोरड्या करून घ्यायच्या आणि मस्त अशा मध्यम ते मोठ्या गॅसवरती ह्या छान अशा क्रिस्पी करून घ्यायच्या. 5 मिनिटामध्ये मस्त अशा तयार झाल्यात आणि या बटाट्याच्या फोडी मस्त कुरकुरीत क्रिस्पी तयार झाल्या, त्या काढून आपण घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये जी आपण फ्लॉवर अर्धवट उकडून घेतलेली आहे ना, ती देखील चांगली परतून घ्यायची आहे. ही भाजी इतकी छान लागते तर मुलं एकदम झटपट संपवतील डबा. तर आता मला तेल थोडंसं कमी वाटत होतं म्हणून 1 चमचाभर तेल मी कढईमध्ये टाकलं आहे आणि मस्त अशी खरपूस ही फ्लॉवर चांगली भाजून घ्यायची आपल्याला तेलावरती. मध्यम ते मंद आचेवरती, गॅस मोठा नाही करायचा, नाहीतर लगेचच करपून जाईल, कारण ही तशी अर्धवट शिजलेलीच आहे. तेलामध्ये मस्त क्रिस्पी झाली, तेलामध्ये मस्त तळली गेली की जी काही ती शिजायची बाकी आहे ती शिजून जाते. तर 5 मिनिटात मस्त क्रिस्पी झाल्यानंतर मी याच्यामध्ये जो आपण बटाटा क्रिस्पी करून घेतला होता तळून, त्या फोडी देखील याच्यामध्ये घालून घेतल्यात. आणि आता मुलांना खायची, शाळेचा डबा द्यायचा आहे म्हणून थोडीशी मिरची पावडर, थोडीशी जिरी पावडर, किंचितसा गरम मसाला, हळद तर आपण फ्लॉवरला उकडताना घातली होती, थोडीशी किंचित घातली तरी चालेल, कमी वाटत असेल तर चवीनुसार मीठ घातलं आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. मस्त ही झटपट होते भाजी आणि आपण याच्यामध्ये पाणी वापरलेलं नाही, त्याच्यामुळे ही भाजी चवीला अतिशय उत्कृष्ट लागते. ही भाजी मुलं अशीच देखील खातील, सॉसबरोबर, मेयोनीजबरोबर. तर मेयोनीज देण्यापेक्षा ही भाजी चपातीबरोबर मुलांना तुम्ही नक्कीच द्या. खूप हेल्दी आणि टेस्टी अशी ही फ्लॉवर बटाट्याची भाजी शाळेच्या डब्यासाठी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे golden food recipes and व्लॉगला कळवायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. या पद्धतीने फ्लॉवर बटाट्याची भाजी तुम्ही एकदा मुलांना शाळेच्या डब्यामध्ये देऊन पहा, मुलं खूप खुश होतील आणि पुन्हा मामा ही अशा पद्धतीने भाजी दे म्हणून तुम्हाला बोलतील. नक्कीच ही भाजी ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद.